नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं तुम्ही थंबनेलवर आधीच वाचलं असेल की न्यू सिरीज स्टार्ट करते कशावर, तर Logical Reasoning या सब्जेक्टवर. तर Logical Reasoning आपण स्टार्ट करूया. खूप साऱ्या विद्यार्थ्यांची मागणी होती की मॅथ्स आणि एल आर पण स्टार्ट करा म्हणून. तर मग आपण आधी एल आर कंप्लीट करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण मॅथ्स कंप्लीट करून घेऊ. ठीक आहे. तर हे सगळं मोठ्या गोष्टी आहेत ॲक्च्युली, ह्या सगळ्या आपण कंप्लीट करतोय. त्या मोठे मोठे आपण जम्बो सिरीजला राबवतोय. जे पुस्तकं मी वापरते ना ते पण जम्बो आहेत ॲक्च्युली. आता हे पुस्तक जे मी सोर्स म्हणून घेतलं ते त्याची पण ओळख करून देते. हे पण जम्बो पुस्तक आहे. तर बघा, हे जे मी वापरते आहे हे पुस्तक आहे आदरणीय फिरोज पठाण सरांचं. ठीक आहे, त्यांचं हे पुस्तक आहे आणि अभिनव प्रकाशनचं हे पुस्तक आहे. तर मी हेच का घेतलं आहे सध्या, आणि त्यात माझी ही ओल्ड एडिशन आहे. तर ओल्ड एडिशन पण ठे मी ठेवली का त्याच्या मागचं पण कारण सांगते. आणि खूप पण ओल्ड नाही आहे, आत्ताची ही सिक्स्थ आहे जी माझ्याकड माझी जी सिक्स्थ आहे, तर आत्ताची सरांची नाईन्थ एडिशन आहे. ठीक आहे, तर मी हीच का ठेवली हे तुम्हाला सांगते. तर माझं आहे ना ऑलरेडी हे पुस्तक वाचून झालेलं आहे खूप व्यवस्थित. हे बघा, हे जे आहे ना मी जिथे डन लिहिलेलं आहे, हे हे सगळे माझे टॉपिक ऑलमोस्ट सगळे कंप्लीट झालेले आहेत. तर आणि चाळीसच्या वर सरांनी टॉपिक घेतलेले आहेत या पुस्तकात, I think बेचाळीस आहेत. हां, आणि हे सगळे माझे ऑलरेडी स्वतःचे कव्हर झालेले आहेत, त्यामुळे मला शिकवायला आपल्याला वेळ कमी लागेल. म्हणजे जेव्हा मी मला आकलन लवकर होतं, माझा वेळ कमी जातो त्या गोष्टीत. जसं मी मराठीसाठी ते पुस्तक माझं ओल्ड एडिशन आहे तेच मी ठेवलं, आणि तुम्हाला जाणवत असेल माझे ऑलरेडी त्याच्यावर नोट्स काढलेले असतात, ज्यामुळे आपल्याला ट्रिक्स पण लगेच मिळतात. ठीक आहे, तर मग त्याच उद्देशाने मी हे ठेवलेलं आहे. सरांचं रिसेंटचं पुस्तक पण मी तुम्हाला दाखवते. दुसरी गोष्ट, या पुस्तकामधली लँग्वेज मला आधीपासून सोपी वाटायची, तर त्यामुळे मग मी हेच पुस्तक घेतलं. म्हणजे जे मला अवघड टॉपिक वाटायचे, अख्खं पुस्तक माझं व्यवस्थित वाचून झालेलं आहे. तर ठीक आहे. दुसरी गोष्ट, सरांचं आत्ताचं जे एडिशन आहे, आता मला या पुस्तकाचे पी डी एफ वगैरे सध्या तरी सापडलेले नाही आहेत, आणि जर सापडले मला भेटले कुठे तर मी नक्कीच आपल्याला पोस्ट करेल, जेणेकरून तुम्हाला सॅम्पल पी डी एफ बघता येतील. ठीक आहे, तर बघा, हे सरांचं रिसेंटचं पुस्तक आहे, समग्र बुद्धिमत्ता चाचणी. हां, आता इथे हां इथे बघा नाईन्थ एडिशन लिहिलेलं आहे. हां, मग प्रश्न राहतो की मग जो गॅप पडला आहे, जे आता हे इथे दोन हजार एकोणावीस वीसपर्यंतचे हे सगळे प्रश्न आहेत याच्यात. ठीक आहे, मग मधले प्रश्न मी कसे कंप्लीट करेल? तर बघा कशी रणनीती असणार आहे आपली, की ऑलरेडी आपल्या जम्बो सिरीज खूप स्टार्ट आहेत, बरोबर.
मग त्याच्या थ्रू पण आपलं होणार आहेत. हां, म्हणजे बाकीच्या याच्यातून पण आपले जे मधले पी वाय क्यूज आहे ना ते मी शंभर टक्के कंप्लीट करून घेणार आहे. ती ती जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोडा. आपलं मेन काय आहे, हे जे सरांनी सोप्या भाषेत सांगितलं आहे ना ते माझं मेन आहे की ते तुमच्यापर्यंत कसं पोहोचवायचं, ज्या ट्रिक्स आहेत त्या तुमच्यापर्यंत कशा पोहोचवायच्या. आणि एकदा ती टेक्निक कळली ना की आपल्याला कोणत्याही प्रकारचा प्रश्न व्यवस्थित टॅकल होतो. हा माझा अनुभव आहे पुस्तकावरचा, म्हणून मी इतकं कॉन्फिडंटली बोलतीये. दुसरी गोष्ट, तर आपलं काय उद्देश असेल की याच्यातल्या सरांनी ज्या क्लुप्त्या सांगितल्या आहेत त्या बघणं, ते नीट शिकणं आणि मग जे सराव प्रश्न आहे किंवा हे सगळे प्रश्न सरांनी कोणत्या ना कोणत्या पेपरला आलेले आहेत तेच घेतलेले आहेत, तर हे सगळे प्रश्न आपण आपल्या पद्धतीने सॉल्व्ह करायचे फटाफट, जेणेकरून मग आपला अभ्यास व्यवस्थित होईल. ठीक आहे, आणि आपली भीती पण मिळेल मरेल. हां, तर अशा पद्धतीने हे आपण करूया. आणि ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी लेटेस्ट एडिशन घ्या, म्हणजे मग तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्याच्यानंतर मॅथ्सची आपण काही दिवसांनी राबवू, कारण एकत्र सगळं होणार नाही. प्रत्येक गोष्टीचा थोडा आवाका आपला कंप्लीट झाला ना की मग पुढच्या गोष्टी आपल्याला राबवायला काही हरकत नाही. तर ही माझ्याकडे सेकंड एडिशन आहे आणि सरांची आत्ताची आहे तिची फोर्थ एडिशन आहे. ठीक आहे, बघा ही आहे सरांची आत्ताची फोर्थ एडिशन. तर जे मधल्या क्वेश्चनचा गॅप आहे ती फिल, तो गॅप फिल करण्याची जबाबदारी पूर्ण मी घेते. ठीक आहे, दुसरी गोष्ट, सरांचं एक नवीन पुस्तक आलेलं आहे जे माझ्या अजून पाहण्यात पूर्ण आलं नाही. मला फक्त एवढंच माहिती आहे की फक्त ते सरळ सेवेचे जे विद्यार्थी आहेत, सरळ सेवा भरती परीक्षेच्या पॅटर्नसाठी हे पुस्तक आलेलं आहे. तर माझ्या बघण्यात अजून आलं नाही आहे, पण जर आपली ही सिरीज आटोक्यात आली जे आपण चालू केलेले आहेत, आणि जर मला वाटलं तर मग मला हे पुस्तक आणावं लागेल, मी ते आणून घेईल आणि फक्त सरळ सेवा भरतीसाठी जे आपले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आपण हे पुस्तक कंप्लीट करून घेऊ, जे माझ्याकडे सध्या नाही आहे. ठीक आहे, तर मग हे रिसेंट असेल, फक्त मी तुम्हाला शब्द देत नाही, मी कोणत्याच गोष्टीचा तुम्हाला आत्तापर्यंत शब्द दिला नाही आहे, पण कंप्लीट करून घेतलं आहे, बरोबर. मग माझा प्रयत्न असेल की हे पुस्तक आपण कंप्लीट करून घ्यायचं, पण बघू किती पॉसिबल होतं किती नाही होत ते. ठीक आहे, दुसरी गोष्ट, ह्या पुस्तकात एक्सप्लेनेशन दिलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे कुठेही आपल्याला काय अडचण आली की आपल्याला एक्सप्लेनेशन पण बघता येतं. त्यानंतर ह्या आपल्या ज्या सिरीज रन होत आहेत, हं, तर मग ह्या बघा आता जशा एक्झाम्स येत आहेत ना आपल्या, आता बघा एक ज्या एक जूनला एक एक्झाम आहे, मग एकोणतीस जूनला आहे, हां, मग एक कंबाईन ग्रुप सीची आहे, मग कंबाईन ग्रुप बी मेन्सची आहे, त्याच्यानंतर राज्यसेवा येत आहेत ना. आपण त्या एक्झामच्या अनुषंगाने सगळ्या सिरीज लॉन्च करतोय, कळतंय तुम्हाला? म्हणजे बघा, मराठी इंग्लिशची आपली एक सिरीज सायमल्टेनियसली चालू आहे, नंतर मेन्सची पी वाय क्यूची एक सिरीज चालू आहे, नंतर आता मी मॅ मॅथ्स एल आर पण स्टार्ट करते आहे. हां, मग उपयोग कोणाकोणाला आहे? जे प्रिपरेशन करता आहेत, कंबाईन ग्रुप बी मेन्सवाले पण, सीवाले पण, राज्यसेवावाले पण आणि सरळ सेवावाले पण. सरळ सेवेला गणित असतं, मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता या सगळ्या गोष्टी असतात आणि सोबत जी के पण असतं, जनरल आपलं स्टडीज किंवा जनरल सायन्स जे आपण म्हणतो ते सुद्धा असतं. त्यामुळे सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा हे सगळे लेक्चर व्यवस्थित फॉलो केले ना तर त्यांचा एक व्यवस्थित अभ्यास एका फ्लोमध्ये होईल, हे मला सांगायचं होतं. ठीक आहे, तर मला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच सांगायचं होतं तुम्हाला. हां, जसं मी कंबाईन ग्रुप सीची जी मुख्य मेन्स मेन्स नाही प्री आहे आत्ता एक जूनला I think आपली, तर त्याच्यासाठी पण जसं त्याला गृहीत समोर ठेवून व्हिडिओ बनवते, नंतर मेन्सचे विद्यार्थ्यांना समोर ठेवून जसे व्हिडिओ बनवते, तसंच जेव्हा आपले ह्या सगळ्या एक्झाम पार होतील म्हणजे मग तोपर्यंत आपल्या सिरीज पण माझा प्रयत्न असेल कंप्लीट झाल्या पाहिजे. ठीक आहे, तर मग ते झालं की आपला फोकस कुठे असणार आहे? राज्यसेवा प्रीवर. मग राज्यसेवा प्रीसच्या अनुषंगाने मी काय काय आणेल की मध्ययुगीन आधुनिक भा मध्ययुगीन आणि प्राचीन भारत हे आपल्याला आहे, तर तो आता ह्यावेळेस खूप नीट करावा लागणार आहे, कारण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये पण तो सिलेबस आहे इतिहासाचा. त्यानंतर एन्व्हायरमेंट एक सब्जेक्ट असेल, नंतर सी सॅट असेल, तर सी सॅटची भीती कशी पळवायची आणि मग त्याचे कॉम्प्रिहेन्शन पण कसे घ्यायचे हे माझे पुढच्या गोष्टी असतील. ठीक आहे, तर मग जेणेकरून आपल्या ज्या ज्या एक्झाम आगामी आहेत पुढे त्या दृष्टीने आपण सिरीज लॉन्च करतोय आणि त्या पूर्णत्वास नेण्याकडे आपला नेहमी प्रयत्न असेल. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.